आपली मागणी शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने आज आम्ही मोर्चा काढलेला आहे शेत शेतकऱ्यांच्या विषयी या फडणवीस सरकारला आता तरी कुठेतरी जा, जाग येईल आणि ओला दुष्काळ जाहीर होईल आणि कर्जमाफी होईल तुम्ही बघितलं ज्या वेळेला निवडणुका होत्या विधानसभेच्या त्यावेळेला या सरकारमधल्या फडणवीस साहेबांनी सांगितलं मी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करणारच आणि आता मात्र त्यांनी दिलेला शब्द सत्तेत आलेत आणि मात्र तो शब्द फिरून आणि आजच सकाळी कुठेतरी अगदी तुटपुंजी आमच्याजवळ पैसे नाहीत रडाईचं सोंग करून शेतकऱ्यांना कर्जमाफी केलेली नाही तर मी बघितलं होतं की ज्या वेळेला उद्धव साहेब साहेबांचं सा सरकार आलं आणि पहिल्याच वेळेला कोणीच विरोधकांनी मागणी केली नाही कुठेच काहीही मागणी नसताना नागपूर अधिवेशनात उद्धव साहेबांनी पहिल्याच अधिवेशनात शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि अजून त्यावर सांगितलं जो शेतकरी व्यवस्थितपणे कर्ज भरतो त्या शेतकरीसाठी सुद्धा आम्ही योजना आणून त्याचासुद्धा योजनेत त्याचासुद्धा फायदा करू म्हणजे नक्कीच म्हणूनच त्यांना कुटुंब प्रमुख प्रमु ही भूमिका आणि कुटुंबप्रमुख हे नाव मिळालेलं आहे मग शेतकऱ्यांच्या विषयी हे सरकार इतकं चांगलं होतं उद्धव साहेबांचं आणि हे सरकार मात्र शेतकऱ्यांचा वाटोडा करायला मला असं वाटायला लागलं शेतकरी द्रोही आणि शेतकरींच्या विरोधातलं विरोधातलं हे सरकार आहे माझा शेतकरी मायबाप अक्षरशः दिवाळीत रडतो आहे त्यांच्या मुलांचे पुस्तकं वाहून गेले काय मागण्या काहीही नसताना आम्ही फक्त एकच मागणी आहे की त्यांचा सातबारा तुम्ही लब्बाड सरकारने सांगितलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू तर ती पूर्तता करा आणि ओला दुष्काळ जाहीर करा शब्दांची कुठेतरी तुम्ही शब्दांमध्ये आम्हाला गुंतू नका आणि शेतकऱ्यांना गुंतू नका हा कृषी प्रधान देश आहे कृषी प्रधान राज्य आहे म्हणून हमी भाव आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना मिळालेच पाहिजे ताई आता जर बघितलं तर पंतप्रधान हे राज्याच्या दौऱ्यावरती आहेत त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे का आपण बघितलं ज्या वेळेला धुळ्यात मुख्यमंत्री आले पहिल्या दिवशी ते दिल्लीवारी करून आलेले होते दिल्लीला जाऊन आलेले होते आणि आम्हाला असं वाटलं शेतकरी जनतेला असं वाटलं की नक्कीच काहीतरी मोठी ऑफर आणि काहीतरी घेऊन आले असतील शेतकरीच्या हिताचं घेऊन आले असतील पण भोपळा निघाला काहीही आणलं नाही उलट त्यांनी कागदांची आम्हाला प्रस्ताव द्या आम्हाला कागदांची जुळवण करा आणि आम्हाला नेमके कुठे कुठे किती काय नुकसान झालेलं आहे हा प्रस्ताव मागितला पण मात्र मुख्यमंत्र्यांनी भोपळा घेऊन आले धुळ्यातून कुठेतरी असं वाटत होतं की ते धुळ्यातच पहिल्या वेळेस मुख्य मुख्यमंत्री हे यांच्याकडून मोदी साहेबांकडून धुळ्यातच इकडे आलेले होते पण त्यांनी तसं काहीच केलं नाही उलटं त्यांनी दुसऱ्याच गोष्टींमध्ये जास्त काम करण्याचा प्रयत्न केला विरोधकांचे तोंड बंद करण्याचा प्रयत्न केला विरोधकांना निवेदन देऊ नये म्हणून त्यांना अडवण्यात आलं म्हणजे फक्त शेतकऱ्यांचं निवेदन घेण्यासाठी तुम्ही एवढे घाबरतात तर त्या शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्हाला सत्तेत बसण्याचा कोणताच अधिकार आपल्या आजच्या आंदोलनातून आपण पंतप्रधान नरेंद्र मोदींना काय मेसेज देऊ इच्छितात नरेंद्र मोदींना हेच सांगणं आहे अमित शहा आत्ताच नगरला आलेले होते अनेक त्यांनी उद्घाटन केले त्यांनी जवळच कुठेतरी संभाजीनगरला किंवा शेवगावमध्ये नेवासामध्ये अति म्हणजे खूपच पाऊस झालेला होता शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालं होतं तिथे दौरा केला असता तर आम्हाला खूप आनंद झाला असता आणि त्यांनी तेच मोदींकडून काहीतरी ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपये दिले असते आणि आमचा सातबारा कोरा केला असता तर नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत केलं असतं आम्हाला ते आल्यानंतर सुद्धा आज आंदोलनाचा हत्यार उपसावं लागलं कारण की शिवसेना एकटी कुठेतरी शेतकऱ्याची कैवारी म्हणून या राज्यात उरली आपण धुळ्यात जे नुकसानग्रस्त शेतकरी त्या ठिकाणी गेला होता आम्ही नक्कीच निवेदन आणि ज्या ठिकाणी आपल्या एकदम आपल्या तालुक्याला बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे तुम्ही बघितलं उडीद मूग बघितलं असेल तुम्ही शेंगा पूर्ण फुटून गेलेल्या आहेत कापसाचे बोंडे बघितलेले आहेत का त्या कापसाच्या बोंडांमध्ये म्हणजे अक्षरशः पूर्ण पाणी आहे सडलेले आहेत म्हणजे ते आता वेचणीसाठी सुद्धा फोडताना सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांची मुलं आहेत मी शेतकऱ्यांची मुलगी आहे ते बोंड फोडायला सुद्धा इतकी मजुरी लागते तर शेतकऱ्याला असं वाटतं की ते पीक असंच सोडून द्याव इथपर्यंत वेळा आलेली सप्टेबर चार मंडळामध्ये सप्टेंबर